चव्हाण कुटुंबियांच्या वतीनं आज एका कौटुंबिक सोहळ्यामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आदरणीय बळवंतराव चव्हाण, आदरणीय वसंतराव चव्हाण यांच्या पूर्ण आकृती पुतळा अनावरण सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या परिसरामध्ये संपन्न झाला, ते आपलं श्रद्धास्थान कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळजी, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, ते ज्येष्ठ नेते आदरणीय कमल किशोर कदमजी, माजी मंत्री माणिकराव ठाकरेजी, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकरजी, माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकरजी, ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले, ते माझे स्नेही आणि सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकरजी, खासदार गोपछडेजी, खासदार कल्याण काळेजी, खासदार शोभाताई बच्छावजी, खासदार नागेश अष्टीकरजी, खासदार शिवाजी काळगेजी, आमदार सतीश चव्हाणजी, आमदार विक्रम काळेजी, आमदार जितेश अंतापूरकरजी, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटीलजी, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकरजी, माझे स्नेही आणि ज्यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एकत्रित केलं ते आपले लाडके खासदार रवींद्र चव्हाणजी, चव्हाण कुटुंबीय, चव्हाण मित्रपरिवार, सन्माननीय व्यासपीठ, चव्हाण कुटुंबियावर आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, आजचा हा सोहळा भावूक आहे. वर्षभरापूर्वी आदरणीय वसंतराव चव्हाण आपल्यातून निघून गेले. दुःखाचं डोंगर चव्हाण कुटुंबियावर आणि आपल्या सगळ्यांवर कोसळलं. आज एक वर्ष त्याला पूर्ण होत आहे आणि आज आपण आपल्या लाडक्या नेत्याचा पूर्ण आकृती पुतळा याचं अनावरण नायगाव येथे केलं. याचंच औचित्य साधून आपण आदरणीय बळवंतराव चव्हाण यांचा देखील पूर्ण आकृती पुतळा याचं अनावरण केलं. वसंतराव चव्हाण यांचा, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा निकटचा परिचय. चव्हाण कुटुंबीय, देशमुख कुटुंबीय हे ऋणानुबंध देखील आपल्यापैकी अनेकांनी जवळून पाहिलेले आहेत. मी राजकारणातही नव्हतो. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या सहवासामध्ये व्यासपीठावरच्या अनेक दिग्गजांना मी समाजामध्ये वावरताना पाहिलेलं आहे आणि म्हणून या व्यासपीठासमोर आपण काहीतरी बोलावं इतका मोठा मी नाही. पण अलीकडच्या काळामध्ये आदरणीय वसंतराव चव्हाणांचा आणि माझा नजीकचा संबंध आला आणि त्यांना पाहिल्यानंतर सामान्यांचा असामान्य नेता असं जर मी वर्णन त्यांचं केलं तर ते अतिशयोक्तीचं होऊ नये. आजही मी इथं आल्यानंतर पाहतोय, मी आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांना आवर्जून सांगितलं, आज जो जनसमुदाय आपण पाहतोय हे आपल्याकडे कधीतरी असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं, पण चव्हाणांचं हे रोजचंच आहे असं मी म्हणालो तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. आणि म्हणून ज्या कुटुंबानं आपलं आयुष्य सामान्य माणसासाठी झिजवलं, आदरणीय बळवंतराव चव्हाण, आदरणीय वसंतराव चव्हाण, आदरणीय रवींद्र चव्हाण, आणि ही मालिका आता थांबणार नाही. रवींद्र चव्हाण याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि प्रताप पाटील चिखलीकरांनी आता तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
म्हणजे अजानं नाताला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि गोपछडे यांच्या शेजारी बसून या शुभेच्छा तुम्हाला मिळालेल्या आहेत. त्यामुळं मला आता तुमच्या राजकीय प्रवासामध्ये कुठं अडथळा येईल असं मुळीच वाटत नाही. आणि आदरणीय अशोकराव चव्हाणांनी देखील पक्ष वेगवेगळे असले तरी कौटुंबिक नात्याला त्यांनी उजाळा दिलेला आहे. त्यामुळे खरं म्हणजे ही वाड वडिलाची पुण्याई आहे. वाड वडिलाची पुण्याई तुम्हाला लाभलेली आहे आणि हा जो वारसा आहे, हा जो वसा आहे, ही जी शिदोरी आहे, ही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पुढे घेऊन जायची आहे आणि ते हे सामान्य माणसासाठी पुढे घेऊन जायचे हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. तुमच्यापैकी प्रत्येकाला मला हे आवर्जून सांगावंसं वाटतं की रवींद्र चव्हाण आता काही हा साधा माणूस राहिलेला नाहीये. जेव्हा निवडणुका झाल्या, लोकसभेचे निकाल जेव्हा लागले, खासदार जेव्हा निवडून, तेव्हा लोकसभेमध्ये चर्चा होती. चर्चा होती. गोपछडे तुम्हालाही म्हणजे आपल्यालाही कल्पना आहे, नाही तर मग नांदेड म्हटल्यानंतर अशोकराव चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर एवढंच नाही का? म्हणजे नांदेड जिल्ह्याचे जे नेते आहेत, वर्तमानपत्र उघडलं की ह्याच बातम्या. म्हणजे किमान लातूरमध्ये सुद्धा ज्या प्रसिद्ध होतात त्या अशाच व्हायच्या. हे इकडं तर ते.
आणि प्रताप पाटील चिखलीकरांनी सांगितलं की एकच पक्ष राहिला होता विक्रम काळेजी, आणि तो सुद्धा आता त्यांनी प्रवेश करून शिल्लक ठेवलेला नाही. पण पुढे कधीतरी स्वगृही तुम्हाला परतण्याची ओढ लागलीच, ओढ लागलीच तो है तैयार हम. शेवटी कसं आहे, राजकीय व्यासपीठ नाही आणि म्हणून कौटुंबिक व्यासपीठ असल्यामुळं इथं आपलं मन मोकळंही करता येतं, हलकंही करता येतं. मी मगाशी म्हणालो की रवींद्र चव्हाण हा काही साधा माणूस राहिलेला नाही. कारण त्याचं हे आहे की या लोकसभेतले आदरणीय राहुल गांधी त्यांच्या खांद्याला खांदा हा नायगावचा भूमिपुत्र, नांदेडचा खासदार आता देशामध्ये एक लढा उभा करतोय. आणि मी तुम्हाला आज इथं या ठिकाणी खात्री देऊ इच्छितो की येणाऱ्या अशोकरावजींनी सांगितलं की काय सांगितलं, आज एकाची सत्ता आहे तर उद्या दुसऱ्याची आहे. त्यामुळे आज कोणाची आहे तुम्हाला माहिती आहे, उद्या कोणाची असणार आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नांदेडचा आणि मराठवाड्याचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये भूमिका असेल. आणि अशीच माणसं, जी माणसं माणसातली आहेत, ज्या माणसांना माणसांचा आशीर्वाद आहे, अशीच माणसं माणसाची सेवा करू शकतात, प्रामाणिकपणे सेवा करू शकतात, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. खरं म्हणजे चव्हाण कुटुंबियांनी जेव्हा केव्हा आम्हाला हाक दिली तेव्हा आम्ही त्या हाकेला ओ दिलेली आहे. बळवंतराव चव्हाणांच्या बद्दल तशी फारशी माहिती किंवा परिचय हा माझा नाही आहे, पण चित्रफीत मी पाहिली. आम्हाला असं सांगण्यात आलं की 1978 साली ते सरपंच झाले नायगावचे.
1974 साली आदरणीय विलासराव देशमुख साहेब बाभळगावचे सरपंच झाले. म्हणजे तो काळ 70चं दशक, त्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये या नेत्यांनी आपल्या कार्याची सुरुवात केली आणि मराठवाड्याला न्याय देण्याचं काम केलं. यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख तर करावाच लागेल, आदरणीय शरद पवारांचा उल्लेख करावाच लागेल, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचा उल्लेख करावाच लागेल, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा उल्लेख करावाच लागेल, आदरणीय बळवंतराव चव्हाणांचा सुद्धा उल्लेख करावाच लागेल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. त्यांनी नीव रोवली म्हणून वसंतराव चव्हाणांना हा सारा डोलारा उभा करता आला. आणि आता रवींद्र तुम्हाला याचा कळस गाठायचा आहे आणि हे सारं तुमच्यासाठी या ठिकाणी ते करणार आहेत. आणि म्हणून मला विश्वास आहे की हा नायगावचा सुपुत्र आणि हा अनंत काळ सुरू ठेवण्यामध्ये रवींद्र चव्हाण आणि चव्हाण कुटुंबीय तसुभरही कमी पडणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आदरणीय छत्रपती शाहू महाराज, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला, मानाचा मुजरा करतो. आणि आम्ही तुमच्या नावावर कार्य करतो, तुमच्या नावाने आम्ही निवडणुका लढवतो आणि म्हणून तुमचे देखील अनंत उपकार देशावर, प्रांतावर आहेत. आणि आज तुम्ही महाराष्ट्राचा आवाज लोकसभेमध्ये बुलंद करताय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाला मी ही विनंती करेन की आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत केलं पाहिजे.
मी आपले आभार मानतो की आमचे मराठवाड्याचे खासदार रवींद्र चव्हाण असतील, कल्याण काळे असतील, डॉक्टर शिवाजी काळगे असतील, गोपछडेजी असतील, हे सारेच आपल्या तत्वावर मार्गक्रमण करतायत आणि म्हणून आपले विशेष आभार या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आपण सगळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल, आज आपण आपल्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. मला खात्री आहे की आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब जिथे असतील तिथून हे दृश्य पाहत असतील. आणि त्या गगनातून त्यांचं स्मित हास्य आपल्याला जाणवत आहे आणि म्हणून त्यांच्या आत्म्यास चिर शांती लाभो आणि आदरणीय वसंतराव चव्हाण, आदरणीय बळवंतराव चव्हाण यांनी जे कार्य या भागामध्ये उभं केलं ते कार्य असंच पुढे नेण्याची शक्ती तुम्ही सारे खासदार रवींद्र चव्हाण यांना द्याल अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.